Hey guys, good morning. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आताच उठलोय, तर चला निघूया दुकानावर. तर काल पाऊस पडला ना भाई, लय बेकार पडला. हे आहे बघा. पाऊस कमी ना, वाराच जास्त होता. साईडला आपले कबूतर. तर चला निघूया. सोन्या, होय होय. मला बघितल्यावर काय माहित काय घाबरतो एवढा. ये सोन्या ये. चला निघूया. तर बघा यो सपरा कसा बांधलाय आम्ही मस्त. इथे एक डबा द्यायलाच आहे, तिथे एक, तिथे पण एक, तिकडे पण एक. बघा सध्या पुरतं टाइमपाससाठी बांधलं, बाकी काय नाही. ना त्या साईडला काम बी चालू झालं बघा पाईपलाईनीचा. तिथपर्यंत आले, आज इथपर्यंत येतील. हे दादा का उतरला नाही अजून? लवकर येऊन बी बसले टेम्पल. दादा उतर, टाइमपास का करतो? चल. आ अरे काय बसलाय, उतर. नको, चल ये. हे बघा सकाळचा क्लायमेट असं काहीतरी असतं, एकदम क्लासिक. आताच नाक्यावरती पोहोचलो, म्हणजे दुकानावरतीच पोहोचलोय. तर आता आपली सर्व जी कामं असतात तुम्हाला तर माहिती, ती नेहमीप्रमाणे करावंच लागतात. चला तुम्हाला दाखवतो आता आमच्या दुकानाकडून मी येतील खोद. हे बघा इथपर्यंत झालंय काम. बघा आरामात आरामात इथपर्यंत येतील. इथून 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 डायरेक्ट तिकडे जातात ते. बघा तिकडे मशीनवर थांबले. बाकी काय नाही. त्रास कसला होता माहिती का? तिकडे बघा पेट्या तिकडे ठेवल्यात, मग त्रास तेवढा लांबून होतो. हे बघा सर्वांचेच पेट्यात, म्हणजे आमचेच नाही. हे बघा किती त्रास होतो बघा, एवढा लांबून इथे पेटे ना आपलं दुकान तिकडे. आता मधून जर खोदला ना मग इथून जागा भेटणार नाही याला. आपल्याला पेटी उचला लागेल ना.
डोक्यावर न्यायचा.
हा
ए, चाललो.
बरोबर कर, चांगली बायको भेटणार नाही तुला.
ए चाचा, देखा क्या बोल रहा है? ये उम्र में भी शादी करने का मूड है क्या? ये उम्र में भी शादी करने का मूड है?
हे बघला बघला.
तरी बोलतो बघला बोलतो.
बोलतो लगीन करीन मी आयुष्यात.
डेंजर आहे लय. तो सामान कर पटकन आपला आपला. चला तर गाईज, टाटा वगैरे धुवून झालेत, म्हणजे फला धुवून झाले आणि टाटा वगैरे लावून झालेत. आणि आपला दादा चाय घेऊन आले बघा. सकाळी चाय प्यायला मजा वेगळीच असते. न तो चायवाला बी बंद आहे.
मग चहा गाव पितात, सकाळचीच पितात ना.
चुप बस रे, काय मस्ती नको करू.
मग
तो बघा तिकडे एक चायवाला, तो बंद आहे.
अरे अरे तो तिथे हे तो बघ, त्याने दारू पण कवरी दिले पहिले, तर पैसे त्यांनीच दिले.
कोण नाही तर पतलू असेल, मोटू नसेल.
मोठं तो गावात गेला.
गावाला
हो, पतलूनी केली आहे. बोलतो मी त्याला सोडायला गेलतो म्हणून बोलतो टाइम दिला.
हो,
हे पैसे नाही द्यायला, त्याने पैसे दिले मग.
मी बघलं त्याला लांबशात. मग आता आपले वांदे होतील यार.
नाही, चालू करीन तो बोलतो मी चालू करीन.
नाही पण मोटू नाही ना, मेन मजा तो असल्यावर असतं.
हा,
तो चायवाला असला ना, कसे मस्ती मजा केली त्याला काही वाटत नाही. 2 कप. हे बघा इथं घाण पडले नाही, ती सर्व साफसफाई करायची आपल्याला. हे बघा.
आपल्याला ते तुला
हो मीच करणार आहे की मी तुझी तारीफ करतो, त्याच्यामुळे हे नको करू.
असा बोल, तुला काम होतो.
ठीक आहे. इथे बी घाण पडली, ती पण साफ करायची आपल्याला. सर्व एकदम साफसफाई केली तर कसं भारी वाटतं ना, चांगलं वाटतं का? तर चला चाय पिऊ.
विचार आहे
मग त्याच ना तो मोठं तर बरोबर असतं.
सवय झाली ना त्यांची अशी.
हो चला तर काही सर्व मावरा लावून झालेला आहे. वाव बघा किती मोठी आहे ना, पिवली धमाका वाव आहे. कोलेगावला वावसाठी जास्त कस्टमर येतात. हे बघा किती पिवली वाव आहे. व्हाईट कोबी बघा, नुसती काचसारखंच दिसते. या साईडला बी 2 गमेला भरून ठेवावं लागतात, कारण की कस्टमर येतात ना, एक संपला तर लगेच दुसरा. या साईडला पोचे वाव बघा, पिवली वाव, पुरी 18 किलोची वाव आई बोलली. या साईडला चांद, या साईडला चांद पापलेट आहेत, त्या साईडला व्हाईट पापलेट, सुरमई, एक खापरी पापलेट आहेत, हलवा, हे कुपत, हे जिताडी आहे. बघा बघ गावऱ्या, बघा गावऱ्या किती लाल आहेत. छोट्या सुरमई आहेत. या साईडला छोट्या हलवा आहेत. याला बर्फ लावावं लागतं, बर्फ लावल्याशिवाय मच्छी फ्रेश नाही राहत. हे बघा छोटे साईडचे पापलेट आहेत. मांदेली, त्या साईडला मोठं कोपं बी आहे, गाबोली, बोंबील, सर्व मावरा अशा प्रकारे लावून झाला.
नाही, या साईडला दादासाठी दोन टप भरलेत बर्फाचे, एक दोन. सतराला त्रास नको दादाला जायला. दादा पण आलाय बघा. अजून फ्रीज मध्ये बर्फ वगैरे काय कापून नाही ठेवला, याच्यामुळे त्रास होतो, बाकी काहीच नाही. यो जाऊन मस्त आरामात मस्त आता सगळं काम मीनीच केला करायचं ना. चल चल चल, टाइमपास नको. चला तर काय सर्व मावरा वगैरे तर लावून झालेलं आहे. तर आता जस्ट मामा नाश्ता घेऊन आलेत, नाश्ता करून घेऊया. बघू काय आहे. मस्त जवला सुकट आहे. या नाश्ता करायला या लवकर.
करून घे ना तेवढं, ती अर्धी भाकर झाली, ती नाही भेटायची तुला.
<laughs> नाही ना, तिच्यासाठी वेगळी ठेवले. चला तर करून घेऊ पटकन. तर गाईच पाऊस पडायला लागला आमच्या नाक्यावर. आता आमच्या सपऱ्याचे हाल होतील लय. हे बघा बघा पाऊस, माणसं तिकडे इकडे पळायला लागलेत निश्चित. पाऊस पडायला लागला, आता काय करू काय समजत नाही. हे बघा आता आपले हाल होतील, हसू नको, हाल होणार आहेत. आता आपल्याला उभं राहायला बी जागा नाही राहणार काय. हे बघा सपरा हालायला लागला बघा. सपरे मुलं उभं राहायला बी जागा नाही भेटली बाई. असं आई पकडून थांबल्या बघा, हात पकडून. गाईच पाऊस पडायला लागलाय. हे बघा पावसाने लावलं वाटवलं यायचं. अजून महिना महिना बाकी आहे, अगोदरच पडला. गल्ला भिजेल का बाबो, हवा बघा. बाबो भिजलो भिजलो. ते गाईच आम्ही टेम्पो मध्ये बसलोय. लय बेकार पाऊस पडतो. सपरेमध्ये राहायला उभं राहायला बी जागा नाही म्हणून टेम्पोत बसलोय. हे बघा आपला टेम्पो.
अरे यो काय लोक.
पाऊस बिऊस बघा. आई आणि मामा पण. अजून पाऊस पडतोय.
तर गाईज बघा पाणी आवरा पडतंय का, हाल खराब झाले ना आमचं. मी माझा धंदा सोडून इकडे आल्या. खाली तर बसले आपला कुत्रा. इकडे बघा वरती ताडपत्रे टाकले जेणेकरून आपल्या अंगावर पाणी ना पडावा. पण त्यानं सगळे असं पाणी सतत काढत राहा, नाही तर आपला सपरा तुटून आपल्या अंगावर पडन. एक तर मजबूत नाही आहे, तसाच बनलेला आहे. हे बघा कसा बनलेला बघा, एकदम काम चालू आहे ना म्हणून. पाणी काढत राहा, पाणी काढत राहा. हा उठा, ए बघ यो बघ.
हाय गाईस, कसं तुम्ही? आयो बरं असाल.
काम कर, बायकोशी नंतर बोल.
अरे तो लग्नाला मटण द्यायचं तर कसं होईल आता? हल्दीला मटण द्यायचं आहे आता ते लोक कॅन्सल करेल.
कॅन्सल कॅन्सल आता, Cancel cancel cancel.
जान बच गए.
हा, इथे उठाते रहो.
काटा काटा काटा.
हा गाईज, गाईज, आम्ही दोघा ये. बस का?
फुल मजा येतो पावसाला.
मजा येते.
हा मग.
मी बघा दुकान सोडून इकडे बसल्या, पाणी आता डायरेक्ट थेट अंगावरच पडतं.
हा.
हे कालियाचे मुला, हो देख कैसा छाता पकड़ के खड़ा है बाहर, वो देख. अरे वो छाता लेके खड़ा है बे.
दिख रहा नहीं इतना.
लय पाणी पडता. मेरे इस पे पानी भरा है क्या देख.
नहीं, अभी निकाला ना.
निघाला क्या? सगळी जण बसले आणि काय करणार, गिराक तर कोण हलाच नाही. नका याव, नाही आला तरी आपल्याकडे एक दिवस तेवढं टेन्शन नाही. एक दिवस फक्त तुम्ही घरामध्ये सुरक्षित राहा बस, दुसरा काही नाही आम्हाला पाहिजे. भले एक दिवस नाही कमवू, पण घरामध्ये सुरक्षित राहा. पाणी आवरा पडन, किती पडन त्या बी माहीत नाही. काढा काढा काढा, पाणी काढा, पाणी काढा, पाणी काढा. रा अजून जोरान पाणी याला. योबा आतमध्ये जाऊन राहिली. आता गोंड्या डेंजर.
<laughs> कितना मेहनत कर रहा.
पाणी पिकत नाही. काय माहित. हा, निघला निघला निघला.
अरे बाबा, इधर जम गया देखो, इधर जम गया वो देखो. हाँ, उठाओ उठाओ.
नहीं नहीं, ज्यादा नहीं, इतना.
अरे उठाओ ना बाबा.
इतना इतना.
अरे होने दो ना, उठाओ तो सही.
चला तर गाईज, आताच दुकानावरती पोहोचलो. दुपारचे वाजले 3:30 वाजलेत. आज जरा लवकर झालो, कारण की आज आपल्याला ते म्हणजे आईने सांगितलेला इथे कापड वगैरे लावून घ्यायचंय, काय माहीत नाही. दादा बसले म्हणजे काय नसेल. नाही, साईडला काम चालू आहे. बाई, सकाळी एवढा पाऊस पडत होता ना, यो काम पण बंद बंद होता. यो सगळीकडून वारा वारा, नुसता वारा पाणी, वारा पाणी. बाईचा झोपडा पण बघा कसा तुटलाय. यो आपला सपरा. हा. एवढा बेकार ना बघा, वरतून बिरतून सगळीकडे कसं हे झाले. आपले बांबू आहेत ना, हे बघा, हे नुसते हालत होते. क्या बोलता भाई?
क्या हाल है, मजा है ना?
मजे में.
दुकान नहीं चालू किया मच्छी का?
कर रहा हूँ. चला, दुकान वगैरे मस्त लावून घेऊया. आता बघूया आता दादाचं काय निर्णय आहे. दादा, जो कपडा बांधायचा आहे का? कपडा बांधायचा आहे का?
कसला कपडा?
आईने इथे काहीतरी बांधायला सांगितलं ना कापड वगैरे. दादा बी कंटाळले खूप भाई. पाऊसच पडत होता, वैताग येणारच ना. पूर्ण रोड बीड पूर्ण जाम होता न का झाला न वारच जास्त होत होता. पाऊस पडला ठीक आहे, वारा पडला तर अजून वांदे होता ना वारा पडला. चला तर काहीच कापड वगैरे तर टाकून झालेलं आहे. म्हणजे ताडपत्री टाकायची होती, ते टाकून झालेले आहे. हे बघा, ही ताडपत्री टाकायची होती, ते टाकून घेतले. दादा बी भिजलाय, मी पण थोडाफार भिजलोय. बघ किती भिजलाय बरं. नाही भिजलं वाटतं. आणि पाऊस वापस चालू झाला. जेव्हा आमचं काम चालू होतं ना तेव्हाच पाऊस चालू होता. इतकं वेळ बंद होता ना, इतकं वेळ काय वाटलं नाही.
बाकी ऊन परत होता.
हा बघ ना.
ऊन परत होता, असं वाटलं पाणी झाला.
ना, आता लगेच चालू झाला बघ ना.
लगेच चालू झाला बघ ना.
यार रे, हे बघा, वापस पावसाने वापस झोड घेतलेली आहे. जशापासून तसा चालू झालेला आहे. हे बघा, इथे पाणी किती अटकलाय, तरी इथून चालले असते असते पाणी म्हणून. काय माहित काय असं करतोय. सकाळी पण धंद्याच्या टायमाला पाणी पडलं, आम्ही बंद केल्यावर पाणी बंद झाला. असा करता.
नियमच, नियमानुसारच पडत.
हा, हे बघा, आपला टेम्पो पण तिथे लावलाय बघा.
तर आता काय
मस्त भिजतो तो पण, म्हणजे चकचकीत होतं दूध. धुतला नाही झाला की बरेच दिवस झाला.
पहिले इथं बक्षी भरले का बघ.
हे बघा. हा.
इथं भरले का बघ.
भरले वाटते का? भरले दिसतं भरलेला. आता काय धंद्यासाठी एवढं तर करावंच लागेल ना. का माहिती आहे का, यांची कामं अजून झालेली नाही, त्यांची कामं चालू आहेत अजून. हे बघा, कालपासून तिथंच आहे ते. जसा पाऊस येतो तसा ते थांबतात. काय माहित का थांबतात. हे बघा, इथे कोलेगाव पूर्ण पावसाने भिजलाय. पावसाने भिजले म्हणजे पाऊसच पडतोय. भिजलं भिजलं काय. हे बघा. चला तर काही रात्रीच्या वाजले 9:30 वाजले, दुकान वगैरे तर बंद करून झालेलं आहे. दादा या साईडला दुसरा दादा आहे, बर्फ तोडतोय. एक लादी होती ती बर्फ तोडायची, ती बाकी होती.
नाही, संकेत.
मग दादाच बोललो मी त्याला. हे बघा, दुकान वगैरे सर्व एकदम ओके झालेलं आहे. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.